नमस्कार प्रेक्षकांनो, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर अंड्यापेक्षा जास्त प्रोटीन कोणत्या पदार्थात असते? डॉक्टरांनी दिली या वीस पदार्थांची यादी. तर याच्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. तर वेगवेगळ्या प्रथिनांच्या स्रोतांना एकत्र खाल्ल्यास शरीराला आवश्यक ती प्रथिने जास्त प्रमाणात मिळतात. सतत ऊर्जावान राहण्यासाठी शरीराला प्रोटीनची खूप आवश्यकता असते. त्यामुळे आपल्यापैकी बहुतेक जण शरीरातील प्रथिनांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अंड्यावर अवलंबून असतात. पण तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे अंड्यापेक्षा आणखीन बरेच वेगवेगळे आहार शरीरासाठी जास्त फायदेशीर ठरतात. म्हणून the Indian एक्सप्रेसने पोषण तज्ज्ञांना असे वीस प्रश्न विचारले ज्यामध्ये अंड्यापेक्षा जास्त प्रथिने असतात. अंडी प्रथिनांचे उत्तम स्रोत मानले जातात, कारण त्यामध्ये शरीराला आवश्यक असणारे अमिनो आम्ले असतात, जी शरीराला पचनासाठी उपयोगी पडतात. एका अंड्यामध्ये सुमारे सहा ग्रॅम प्रथिने असतात, जे प्रामुख्याने अंड्याच्या पांढऱ्या भागात असतात. पण अंडी पौष्टिक असली तरी अन्नपदार्थांमध्ये अंड्यामध्ये जास्त प्रथिने असतात. जर आपण शंभर ग्रॅममध्ये किती प्रथिने असतात हे मोजलं तर कदाचित काही पदार्थ वरचढ ठरू शकतील. उदाहरणार्थ चिकन, मासे, पनीर, कॉटेज चीज, सोया चंक्स व मसूर डाळ जास्त प्रथिने देतात. प्रति शंभर ग्रामप्रमाणे मोजलं तर पन्नास ग्रॅमपेक्षा जास्त प्रथिने सोया चंक्समध्ये असतात, ज्यामध्ये ते वनस्पतीजन्य पॉवर हाऊस ठरते. त्याचप्रमाणे ग्रिल्ड चिकन ब्रेस्टमध्ये सुमारे तीस ग्रॅम प्रथिने असतात. ग्रीक दही आणि पनीरसारख्या दुग्धजन्य पदार्थ कॅल्शियमचे अतिरिक्त फायदे देखील असतात. पौष्टिकतेच्या दृष्टिकोनातून प्रथिनांचे गुणवत्तेचे प्रमाण संतुलित करणे आवश्यक आहे, पण नेहमीच प्रथिनांचे प्रमाण जास्त असू शकत नाही. वनस्पतीजन्य डाळ, कडधान्य तर प्राणीजन्य मांस, अंडी, मासे अशा वेगवेगळ्या प्रथिनांच्या स्रोतांना एकत्र खाल्ल्यास शरीराला आवश्यक ती प्रथिने जास्त प्रमाणात मिळतात. पण वैयक्तिक आरोग्य, वय आणि जीवनशैलीनुसार प्रथिनांचे सेवन करण्यासाठी पोषणतज्ज्ञ किंवा डॉक्टरांचा सल्ला घेणे उचित ठरते. प्रति शंभर ग्रामनुसार अंड्यापेक्षा जास्त प्रथिने कोणत्या पदार्थामध्ये असतात? तर पहिले आहे मूग डाळ. हिरवे मूग ही डाळ पचनास मदत करून पोटासाठी सौम्य असते. त्यामध्ये चोवीस ग्रॅम प्रथिने असतात. दुसरे आहे मसूर डाळ. लाल मसूर हृदयाच्या आरोग्यास प्रोत्साहन देण्यास मसूर डाळ कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यास मदत करतात. त्यामध्ये सव्वीस ग्रॅम प्रथिने असतात. तिसरे आहे तूर डाळ. बावीस ग्रॅम प्रथिने असणारी ही डाळ ऊर्जा वाढवते आणि स्नायूंच्या देखभालीला मदत करते. चौथे आहे चणा डाळ. वजन व्यवस्थापनास मदत करून पोट भरल्याची भावना प्रदान करतात. त्यामध्ये बावीस ग्रॅम प्रथिने असतात. पाचवे आहे राजमा. राजमा रक्तातील साखरेचे प्रमाण स्थिर ठेवून आतड्यांच्या आरोग्याला मदत करतात. त्यामध्ये आठ पॉईंट सात ग्रॅम प्रथिने असतात. सहावे आहे काळे चणे. काळ्या चण्यातील वीस ग्रॅम प्रथिने शरीराची आणि स्नायूंची ताकद वाढवण्यास मदत करतात.
सातवे आहे काबुली चणे. पांढरे चणे. काबुली चण्यांमध्ये वीस ग्रॅम प्रथिने असतात, त्यामुळे पचनासह रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. आठवे आहे सोयाबीन. हाडांच्या घनतेला मदत करणारे वनस्पतीजन्य पॉवर हाऊस, त्यामध्ये छत्तीस ते चाळीस ग्रॅम प्रथिने असतात. नववे आहे पनीर कॉटेज चीज. पनीरमधील पंचवीस ग्रॅम प्रथिने हाडे मजबूत करून स्नायूंच्या पुनर्प्राप्तीला मदत करतात. दहावे आहे दही. आतड्यातील रोगप्रतिकार शक्ती सुधारते. साध्या दह्यात सुमारे तीन पॉईंट पाच ग्रॅम प्रथिने असतात आणि कमी चरबीयुक्त दहीमध्ये सुमारे सहा ग्रॅम प्रथिने असतात. अकरावे ताक. ताक शरीराला थंड ठेवते आणि पचनासही मदत करते, त्यात सात पॉईंट आठ ग्रॅम प्रथिने असतात. बारावे शेंगदाणे. शेंगदाणे खाल्ल्यास ऊर्जा पातळी टिकून राहते आणि त्यामध्ये पंचवीस पॉईंट आठ ग्रॅम प्रथिने असतात. तेरावे आहे बदाम. मेंदूचे कार्य आणि त्वचेचे आरोग्य वाढवते, त्यात एकवीस पॉईंट दोन ग्रॅम प्रथिने असतात. चौदावे आहे काजू. मज्जातंतूचे कार्य वाढवते आणि एका चांगला ऊर्जा स्रोत प्रदान करते, त्यामध्ये चोवीस ग्रॅम प्रथिने असतात. पंधरावे आहे भोपळ्याच्या बिया. झोपेला मदत करतात आणि जवळजवळ कमी करतात, त्यात एकोणतीस पॉईंट चौऱ्याऐंशी ग्रॅम प्रथिने असतात. सोळावे आहे राजगिरा. राजगिरा ग्लुटेन मुक्त असतो, त्यामध्ये हाडांची ताकद सुधारण्याची क्षमता असते, ज्यामध्ये चौदा ग्रॅम प्रथिने असतात. सतरावे आहे बाजरी. ही सहनशक्ती वाढवते, हृदयाच्या आरोग्यास समर्थन देते, त्यामध्ये बारा पॉईंट नऊ ग्रॅम प्रथिने असतात. अठरावे नाचणी. पोट भरल्यासारखं वाटते आणि हाडांच्या आरोग्यासाठी उत्कृष्ट ठरते, त्यात सात पॉईंट तीस ग्रॅम प्रथिने असतात. एकोणीसावे आहे हरभरा. प्रथिने आणि फायबरमध्ये समृद्ध हर हरभऱ्यांमध्ये चयापचय वाढवणारे अनेक पौष्टिक फायदे आहेत, त्यामध्ये बावीस ग्रॅम प्रथिने असतात. विसावे आहे वाटाणा. प्रोटीन एक उत्तम स्रोत आहे, ज्यामध्ये सहा पॉईंट नऊ ग्रॅम प्रथिने असतात. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली ही माहिती कशी वाटली बरं? आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.